राज्यात महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे, रणधुमाळी सुरू झालेली आहे. कोल्हापुरात देखील Kolhapur महापालिकेची अनेक वर्षापासून निवडणूक लागली नव्हती आणि आता निवडणूक लागल्यानंतर सर्वच राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग आलेला आहे. मात्र आता महाविकास आघाडी आणि महायुती अशी प्रमुख लढत होत असताना आता महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी चर्चा समाधानकारक होत नसताना पाहायला मिळत आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख Ravikiran Ingavale साहेब आमच्यासोबत आहेत. काय सांगा साहेब, चर्चा कशा प्रकारे सुरू आहे, कशा प्रकारे झाली?
तेहतीस जागा आम्ही मागितल्या होत्या, त्यातले चाळीस अर्ज काल दाखल झाले. सन्मान्य आरुबाई दुधवडकरांच्याकडे ते अर्ज दाखल झाले. तर आमचा मूळ मुद्दा काय, शिवसेना पक्षाचे आमच्या पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक नगरसेविका यांच्या वार्डामध्ये तिकीट मिळालंच पाहिजे आणि तेही आम्ही मागील ते. आमच्यावर दबावतंत्र टाकू नये, आम्हाला न्याय मिळावा, नाहीतर शिवसेना देखील अन्याय करू शकते याची दखल घ्यावी. याचं कारण सांगतो, मला जे समजतंय ते न्यायाज खान असेल, चौगुले असतील, लोंढे असतील, उत्तरेताई असतील, असं ठराविक ठराविक ठिकाणी त्यांच्या वार्डामध्ये आम्हाला सीट्स हव्या, कारण आमचं प्राबल्य आहे तिथे. कमीत कमी शिवसेना पाचच्या पुढे ते पंधरा वीस पर्यंत मजल मारू शकते अशी परिस्थिती असताना काँग्रेसनं आमच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर त्यांनाच ते जड जाणार. कारण ज्यावेळी विधानसभेला Kolhapur उत्तरची सीट डावलली त्याचा पूर्णपणे परिणाम Kolhapur जिल्ह्यातल्या ग्रामीणमध्ये, Kolhapur उत्तर आणि Kolhapur दक्षिणमध्ये पण झाला. याची दखल काँग्रेस श्रेष्ठींनी घ्यावी.
प्राथमिक बैठकीत नेमकं काय झालं, काँग्रेसचं म्हणणं नेमकं काय म्हणणं आहे?
काँग्रेसचं नेमकं म्हणणं काय मला माहिती नाही, पण आम्ही जे देऊ ते घ्या असं नाही. आम्ही ज्या सिनेमामध्ये सिनेमा पाहायला थिएटरमध्ये जाणार तिथं आम्ही बाल्कनीतच बसणार, तिथं फर्स्टला जाऊन बसू शकत नाही. आम्हाला बाल्कनीतच बसायची सवय, शिवसेना पक्ष हा बाल्कनीतला आणि बाल्कनीतच राहणार.
ही चर्चा फिसकटली म्हणायचं का? तुम्ही समाधानी आहात?
चर्चा नाही बिस्कटलेली, यातून चांगला समाधानकारक त्यांनी निर्णय घ्यावा हीच माझी त्यांना तुमच्याकडून विनंती, तुमच्या माध्यमातून.
समाधानी नाही तुम्ही?
समाधानी सध्या नाही, पण त्यांनी समाधानी आम्हाला ठेवावं, अन्यथा निवडणूक कशा पद्धतीची होईल त्यांना माहिती झालेलं आहे. महायुतीला जर फाईट द्यायची असेल तर महाविकास आघाडीने एक संघ राहून फाईट दिली पाहिजे. महाविकास आघाडीचा विजय हा निश्चित आहे.
खरं तर शिव शिवसेनेला वारंवार अशा प्रकारच्या भूमिकेला सामोरं जावं लागतं, काय नाही?
अहो, शिवसेनेला वादळात दिवा लावायची सवय आहे साहेब. याच्या अगोदर भाजपनं आमचा फायदा घेतला, तशाच पद्धतीनं महाविकास आघाडीमध्ये कोण घेत असतील तर ते चुकीचं आहे.
याचा परिणाम त्यांना भोगावा लागणार. शिवसेनेला एक संघ घेऊन ते पुढे चालले तर त्यांचाही फायदा आणि आमच्याही पक्षाचा फायदा, नसेल तर दोघांचाही तोटा. हे सरळ सरळ आहे.
तुम्ही स्वबळाची तयारी ठेवली आहे.
स्वबळावरची तयारी आहे, कॅन्डिडेट आम्ही तयार ठेवलेला आहे, पण याचा निर्णय पक्षश्रेष्ठी किंवा संपर्क प्रमुख घेतील.
आता काँग्रेसला नेमकं सांगणं काय आहे?
काँग्रेसला असंच माझं आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगतो, काँग्रेसनं आमच्यावर अन्याय करू नये, नाही तर आमच्याकडून अन्याय झाला तर त्याला सामोरं जावं.
तर बघितलं की आता हे महायुती आणि महाविकास आघाडी याची चर्चा सुरू असताना महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी आलबेल नसल्याचं पाहायला मिळत आहे आणि काँग्रेस कडून शिवसेना ठाकरे गटावर अन्याय होत आहे. मात्र जर अन्याय होत असेल तर काँग्रेसने याचा विचार करावा आणि आम्ही पक्षाने जर आदेश दिला तर शिवसेना ठाकरे गटाची Kolhapur महापालिका निवडणूक स्वबळावर लढायची तयारी आणि जर पक्षाने आदेश दिल्यास स्वबळावर लढू, मात्र याचा काँग्रेसने विचार करावा असं देखील आवाहन देखील ते आहे ते जिल्हाध्यक्ष Ravikiran Ingavale दिलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.